नमस्कार, मी सुजाता सावंत. बालपण या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. ही कविता मराठी balbharati इयत्ता दुसरीची आहे आणि हे पाठ्यपुस्तक 1997 साली प्रकाशित झालं. कविता आहे पतंग. या कवितेचे कवी आहेत अ. ग्या. पुराणिक. पतंग उडवू चला गड्यांनो, पतंग उडवू चला. रंग ढगांवर मावळतीचा, लाल पिवळसर किती मजेचा. झुळझुळ वारा नदी काठचा, बाजूस डोंगर मळा. पतंग उडवू चला गड्यांनो, पतंग उडवू चला. करू चला सुरुवात बरोबर, सोडा सोडा रीळ भराभर. पतंग चढवा हे वाऱ्यावर, ढगास भेटायला. पतंग उडवू चला गड्यांनो, पतंग उडवू चला. मऊ मऊ वाळूत पाय रोवूनी, देऊ झटका दोरा ओढूनी. पतंग जातील वरवर चढूनी, पंख नको त्याजला. पतंग उडवू चला गड्यांनो, पतंग उडवू चला. जशी पाखरे आभाळात, पंख पसरुनी तरंगतात, दिसतील तसे पतंग रंगीत, खेळ किती चांगला. पतंग उडवू चला गड्यांनो, पतंग उडवू चला.